नमस्कार, माझं नाव प्रणय गंगाधर मोहिते. तर अ, आपल्या इथे एक सर आलेले आहेत अ, गुहागरवरून, सडे जांभारी या गावातून. सडे जांभारी कोणती वाडी?
खालची वाडी.
सडे जांभारी खालची वाडी. तसं ते तुम्हाला सांगतीलच ॲड्रे ॲड्रेस, कुठून आले, काय आले, आपली औषधं कोणती वापरलीत त्यांनी. तर त्या सरांकडून एकदा जाणून घेऊया त्यांनी आपल्याकडून कोणती कोणती औषधं घेतली होती आणि त्यांना कशा प्रकारे रिझल्ट भेटला होता. तर तुमचं नाव सांगा पूर्ण.
नमस्कार, मी अंकुश माटल.
नाव सांगा पूर्ण. अंकुश माटल.
हां.
तुम्ही राहायला कुठे आहेत?
रत्नागिरी, गुहागर तालुका आणि सडे जांभारी गावातून आलेलो आहे.
सडे जांभारी गावातून. तुमचं वय काय ती?
अ, ॲक्चुअली वय माझं बत्तीस वर्ष.
ओके.
हां, मी सरांकडून केशरंजन ऑइल घेतलं होतं सुरुवातीला.
हम्म.
अगदी सुरुवातीचे केस माझे थोडे थोडे गळायचे.
हम्म.
तर सरांकडून केशरंजन ऑइल घेतल्याच्या नंतर मला अगदी चांगला फरक त्याच्यातून जाणवला आणि एक साधारण पंधरा दिवसानंतर मला चांगला फरक जाणवायला लागला आणि त्यानंतर मग मी ते औषध पुन्हा एकदा पूर्ण महिनाभर यूज केलं आणि माझे पूर्णतः केस गळायचे थांबले आणि नंतर दुसऱ्या महिन्यामध्ये ज्यावेळी मी केशरंजन तेलाचा उपयोग केला, तेव्हा माझे केस पुन्हा एकदा छोटे छोटे केस नवीन यायला लागले.
हम्म. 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 हम्म.
त्यानंतर मी फेस अ, सुकांताचं एक अ, प्रोडक्ट घेतलं होतं सरांकडून, म्हणजे चेहऱ्याला ग्लो येण्यासाठी.
सुकांता फेस पॅक.
ते देखील आपल्याला अगदी पंधरा दिवसामध्ये त्याचा रिझल्ट मिळायला लागला. ते देखील चांगलं औषध आहे. त्याचप्रमाणे मी माझ्या मित्रांसाठी एक अ, मुतखड्याचं स्टोनवरचं एक औषध घेतलं होतं.
हम्म.
त्याने देखील मला एक अ, वीस दिवसामध्ये कॉल केला की त्याचे जे काही स्टोन होते तो अ, हां, ते एवढं काही लक्षात नाही, पण त्याचा अगदी दोन तीन वर्षापासूनचा त्रास होता.
किती आमच्याकडे होते? पण तरी कधीपासूनचा त्रास होता? तो आपल्या औषध घेतलेला.
पण तो या औषधाने चांगला पूर्णपणे बरा झाला.
खडा पूर्णपणे पडला, निघून गेला.
हां, पूर्णपणे पडलेला होता.
हां, आणि एक सेक्शुअल समस्यावर तुमच्या मित्रांसाठी घेतलं होतं?
आणि हां, ते एक माझ्या मित्रासाठी घेतलं होतं, गुहागरच्या मित्रासाठी.
हम्म.
तर त्याचं देखील अ, रिझल्ट खूप चांगला मिळाला. अगदी त्याचा आठ ते दहा दिवसामध्ये त्याचा जो सेक्स स्टॅमिना होता तो चांगला वाढला असं त्याने मला कॉल करून सांगितलं.
हम्म. त्यांचं वय किती होतं?
त्याचं वय साधारण अठ्ठावीस वर्ष होतं.
अच्छा, त्यांनी फक्त सेक्स स्टॅमिनासाठी औषध घेतलं होतं की अजून काही, म्हणजे मूल होण्यासाठी किंवा शुक्राणूंची संख्या कमी होती त्याची?
हां, अठ्ठावीस ते तीस. अ, अ, शुक्रांची कम संख्या कमी होती. मात्र त्याला आता एक तीन चार वर्षामध्ये म्हणजे त्याने घेतलं तीन वर्ष झाली, पण त्याला आता एक छोटी मुलगी आहे.
अच्छा. हां. अच्छा, म्हणजे ह्याच्या आधी प्रॉब्लेम होता त्याच्यामुळे होत नव्हता मूल.
हां. होत नव्हते.
म्हणजे आता आपलं औषध घेतलं त्याच्यानंतर ते लहान मुलां म्हणजे जे ज्या म्हणजे बाळ होण्यासाठी ज्या गोष्टी हव्या असतात त्या दूर झाल्याने आपल्या औषधाने त्यांना एक लहान मूल बाळ झाले असं तुमचं म्हणणं आहे.
अ, शंभर टक्के त्या औषधाने. हं. अगदी, अगदी चांगला फरक जाणवला. हो, हो, शंभर टक्के.
ओके. तर त्यांना त्यांना किती दिवसात रिझल्ट भेटला होता?
त्यानं दोन वेळा ते औषध ट्राय केलं होतं.
तेव्हा घेतलं. ओके.
हां, दोन वेळा ते औषध ट्राय म्हणजे दोन महिन्यामध्ये त्या रिझल्ट पूर्णपणे चांगला जाणवला त्याला.
ओके. ओके.
रिझल्ट ॲक्चुअली पंधरा दिवसात जाणवला, पण पूर्ण एक महिना ट्राय केला आणि पुन्हा हां.
हां, पूर्ण कव्हर झालं शंभर टक्के. त्यांचं वय किती होतं?
अठ्ठावीस ते तीस वर्ष होते. हो, हो.
त्यांचं वय पण.
तर अ, सरांनी सांगितलेलं आहे आपल्याला रिझल्ट कशा प्रकारे त्यांच्या मित्रांना रिझल्ट भेटले, त्यांना स्वतःला रिझल्ट भेटले आणि अ, त्यांचे अ, अजून एक मित्र आले, त्यांनी सुद्धा आपल्याकडून औषध घेतलेलं आहे. तर अ, त्यांनी सुद्धा औषध घेतलं, त्यांना सुद्धा रिझल्ट भेटेल. तर अ, असाच जर आपण हा व्हिडिओ बघत असाल तर तुम्ही सुद्धा औषधं मागून घ्या आणि आपल्याला लोकांचे जसे रिझल्ट तुम्ही ऐकता तसे तुमचे सुद्धा रिझल्ट आम्हाला सांगा, म्हणजे आम्हाला यूट्यूबला टाकता येईल. तुमचा जो रिझल्ट आलेला बघून दुसऱ्याच्या दुसऱ्या व्यक्तीमध्ये एक इच्छा निर्माण होते, एक उत्साह निर्माण होतो की ह्या औषधामध्ये खरंच ताकद आहे, रिझल्ट आहे. तर त्यामुळे तो व्यक्तीसुद्धा आपल्याला औषध घेतो आणि बरा होतो. तर हा जर तुम्ही यूट्यूब चॅनल बघत असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.